नमस्कार, मी सौ Pratibha Khasale, यवतमाळ. मी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त स्वलिखित काव्य तयार केलेले आहे, ते आपणासमोर सादर करीत आहे. तसेच छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे अद्भुत व्यक्तिमत्व. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे अद्भुत व्यक्तिमत्व. अचाट धैर्य, अजोड पराक्रम, असामान्य धैर्याचे धनी, शौर्याचे धनी म्हणजे छत्रपती संभाजी महाराज, म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. पराक्रमाची पराकाष्ठा, पराक्रमाची पराकाष्ठा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज. राजकारण, समाजकारण, मुसद्देगिरी आणि युद्धनीतीत निपुण असे छत्रपती, असे छत्रपती. अवघ्या 9 वर्षाच्या कालावधीत, अवघ्या 9 वर्षाच्या कालावधीत एकही युद्ध न हरणारे, एकही युद्ध न हरणारे, कुणालाही शरणागत न जाणारे, कुणालाही शरणागत न जाणारे, स्वराज्याचे रक्षण करणारे, स्वराज्याचे रक्षण करणारे असे छत्रपती संभाजी महाराज, असे छत्रपती संभाजी महाराज. कुणावरही अन्याय न करणारे, कुणावरही अन्याय न करणारे, प्रजेचा सांभाळ करणारे, प्रजेचा सांभाळ करणारे असे धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज, असे धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज. सौंदर्याचे धनी, सौंदर्याचे धनी, एकवचनी सत्यवचनी धुरंधर रणनीती, सत्यवचनी धुरंधर रणनीती, छत्रपती राजे शिवाजीचा छावा, छत्रपती राजे शिवाजीचा छावा आणि आऊसाहेबाच्या काळजाचा तुकडा, आणि आऊसाहेबाच्या काळजाचा तुकडा, अटकेपार झेंडा फडकवणारे, अटकेपार झेंडा फडकवणारे, सोबत घेऊनी मित्रांची, सोबत घेऊनी मित्रांची, करुणी गनिमी कावा, करुणी गनिमी कावा, कमी सैन्यबळ असूनही करीती नायनाट शत्रूंचा, करीती नायनाट शत्रूंचा, असे छत्रपती संभाजी महाराज, असे छत्रपती संभाजी महाराज. केला जीवनभर संघर्ष, केला जीवनभर संघर्ष व वाघाचाही फाडला जबडा, आणि वाघाचाही फाडला जबडा, बलाढ्य देहयष्टीचे महारथी, बलाढ्य देहयष्टीचे महारथी छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज. अशा अद्भुत राजांना जयंतीनिमित्त मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्यवाद. आणि पुन्हा एकदा सर्वांना छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.